आज पुण्याला येताना आमच्यासोबत असं काही झालं होतं, काय ते तुम्हाला पुढे समजेल. तर सकाळचा चहा मी कोवळ्या उन्हामध्येच घेतला होता आणि आबांनी म्हणजे सासऱ्यांनी सकाळ सकाळ गरम गरम वडापाव घेऊन आले होते. मग त्यांना आहे ना, मला काही आवडतं अशा गोष्टी ना, ज्यावेळेस आम्ही गावाकडं येईल ना, आणायला खूप आवडतात, काही नाही काही घेऊन येतच असतात ते. आणि मग दुपारी शिवांगचे फ्रेंड आले होते, शिवांग त्यांच्यासोबत खेळत होता. मग पुण्याला आमचं अचानकच यायचं ठरलं. मग शेतातून जाऊन सासू सासऱ्यांनी केळी वगैरे घेऊन आले होते. आणखी भरपूर सारा भाजीपाला आणला होता, तो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेलच. तोपर्यंत शिवांगनी ना एक कवट घेऊन आला होता माझ्यासाठी. आणि एवढी घाई चालू होती ना माझी, मला कपड्याची बॅग भरायची होती, किचन साफ करायचं होतं, स्वयंपाक करायचा होता, सगळी नुसती गडबड गडबड चालू होती. आणि मग किचन वगैरे अगोदर साफ करून घेतलं. मग वांग्याची भाजी फोडणीला टाकली. आमच्याकडे ना वांग्याची भाजी काळ्या कढईमध्ये म्हणजे लोखंडी कढईमध्ये करतात आणि एवढी टेस्टी होते ना ही भाजी. चुलीवरतीच करायची होती, पण मला काही तेवढा टाईम नव्हता आणि माझं आतमध्ये काम चालू होतं तोपर्यंत शिवांगची बाहेर अशी मस्ती चालू होती. आणि संध्याकाळी सासऱ्यांनी आणखी ऊस पण आणला होता आम्हाला नेण्यासाठी. पुण्याला येताना समोरून एक गाडी चालली होती, त्या गाडीतून असं काहीतरी पडलं आमच्या गाडीवरती, जाय डायरेक्ट गाडीचं बोनेट आणि काच पण फुटली आणि आतमध्ये पण खूप साऱ्या काचा आल्या होत्या, माझ्या अंगावरती पण थोड्या पडल्या.